नमस्ते, मी प्राजक्ता पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज मी तुमच्यासोबत पार्टीवेअर साडीचा princess cut blouse share करणार आहे. तर या ब्लाऊजचं संपूर्ण कटिंग आणि शिलाई या एकाच व्हिडिओमध्ये दाखवते, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर काही नाही समजलं तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. तर बघा, हा साडीतला पीस काढून घेतलेला आहे. ब्लाऊजचं कटिंग मी डायरेक्ट अस्तरवरती करणार आहे. या ब्लाऊज पीसला बॅक पार्टसाठी आणि स्लीव्हजसाठी वर्क आलेला आहे, तर त्याप्रमाणे त्याचं कटिंग करायचं आहे. तर पूर्ण डिटेलमध्ये मी तुम्हाला अस्तरवरती कटिंग दाखवते. याप्रमाणे तुम्ही पेपर कटिंगसुद्धा करू शकता जर डायरेक्ट अस्तरवरती करायचं नसेल तर. अस्तरला आपल्याला 4 फोल्ड घडी करून घ्यायचं आहे. हे सिंगल आहे, एका बाजूकडून मी त्याला फोल्ड करते म्हणजे हे अस्तर 4 फोल्ड होतं, कारण बॅक आणि फ्रंट दोन्ही एकत्र कट करते मी, यामुळे माझा वेळही खूप वाचतो. कमी वेळेमध्ये कटिंग होते, अगदी 5-6 मिनिटातच. तर बघा, इथे 13 इंचाचं अस्तर मी फोल्ड केलेलं आहे छातीच्या साईजनुसार. छातीचा चौथा भाग प्लस अर्धा इंचाचं लूजिंग प्लस 3 इंच मार्जिन अशा पद्धतीने तुम्हाला घडी घ्यायची आहे कुठल्याही साईजसाठी. डीप नेकसाठी सांगत आहे मी. 3 इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे छातीच्या चौथ्या भागापेक्षा आणि आपल्याला याचं कटिंग करायचं आहे. तर जेवढं अस्तर पाहिजे तेवढंच कट करायचं, त्यामुळे आपला कपडाही वाया जात नाही. तर इथे मी याचं कटिंग करून घेतलेलं आहे. आता आपण याच्यावरती ब्लाऊजची मापं टाकूयात. तर बघा, ब्लाऊजची तयार मला उंची ठेवायची आहे 14 इंच, तर मी 15 इंचावरती मार्किंग करते आणि अशा पद्धतीने बघा फोल्ड साईड करून मी माप टाकत आहे. एक 15वरती मार्किंग केलं, दुसरं 15.5वरती केलेलं आहे. तर ते मी तुम्हाला पुढे सांगते अर्धा इंच का वाढवलेलं आहे ते. सगळ्यात अगोदर याची लाईन मार्क करून घ्यायची. ज्यांना कोणाला कटोरी जोडताना मुंड्याच्या बाजूकडे खूपच कमी पडतीये त्यांनी ही ट्रिक वापरायची आहे आणि याप्रमाणे कटिंग करायचं आहे. बघा, तर मी कट करून घेतलेला आहे उंचीप्रमाणे अस्तर. आता शोल्डर घ्यायचे आहे त्याचे 5 इंच, डीप नेक ब्लाऊज आहे हा, आणि मुंडा उंची ठेवलेली आहे मी याची 6 इंच. आडवा टेप ठेवतीये. अगोदर मुंड्याची लाईन मी व्यवस्थित मार्क करून घेते, त्यामुळे ही लाईन अगदी सरळ रेषेत मार्क होईल. त्यानंतर काय करायचं आहे बघा, फोल्ड बाजूकडून आपल्याला 5.5 इंचावरती या लाईनवर मार्क करायचं आहे आणि मग ही लाईन मुंढ्याच्या पॉईंटवरती, शोल्डरच्या पॉईंटवरती जोडून घ्यायची आहे. याच लाईनवर छातीचा चौथा भाग प्लस अर्धा इंचाचं लूजिंग आणि 1.5 इंचाचं स्टिचिंग मार्जिन ठेवायचं आहे. 36 साईजचा हा ब्लाऊज आहे, तर त्याप्रमाणे मी माप टाकलेलं आहे. 7.5 इंच कमरेचा चौथा भाग, 1 इंच टक्स मार्जिन आणि 1.5 इंचाचं शिलाई मार्जिन. तर मी या पद्धतीने ते माप टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर बघा, मुंड्याचा आकार द्यायचा आहे कोपऱ्यातून 1.5 इंचावरती. पुढच्या मुंढ्याचा आकार मी कटोरीचा पार्ट जॉईंट केल्यानंतर देत असते. मुंड्याच्या बाजूकडे 1.5 इंच वाढवायचा आहे, कमरेमध्ये 2 इंच वाढवायचं आहे. हे प्रिन्सेस कटसाठी वाढवतोय, बॅक पार्टमधून ते कट करून काढायचं आहे. केलेल्या मार्किंगप्रमाणे अस्तर कट करून घ्यायचं आहे. तर इथे मी याचं कटिंग करून घेते.
त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे बघा, याचे दोन्ही पार्ट जे आहेत ना ते सेपरेट करायचे आहेत, कारण शोल्डरमध्ये जे अस्तर आहे ते आपलं फोल्ड आहे. वरील जो भाग असेल तो आपण बॅकसाठी ठेवूयात आणि आतला असेल तो फ्रंटसाठी ठेवूयात, कारण बॅकमधून आपल्याला मार्जिन कमी करायचं आहे. जे आपण साईडला 1.5 इंच आणि 2 इंच वाढवलेलं आहे ना ते, आणि खालच्या उंचीमधून जे आपण एक्स्ट्रा अर्धा इंच घेतलेलं आहे ते देखील, कारण बॅक पार्टमध्ये फक्त 1 इंच उंचीचं मार्जिन लागतं, पण फ्रंट पार्टमध्ये कटोरीसाठी फक्त मी अर्धा इंच ते वाढवलेलं होतं. तर ते पुढच्या भागामध्ये सांगते कसं ॲडजस्ट करायचे. अगोदर आपण बॅक पार्ट व्यवस्थित करून साईडला ठेवूयात. हे लगेचच आपल्याला कट करून घ्यायचं आहे, कारण पुढे जाऊन आपण विसरतो, लक्षात येत नाही, म्हणून आपण बॅक पार्टच व्यवस्थित करून साईडला ठेवायचा. 9.5 इंच लुझिंग सहित माप आहे, 9 इंच चौथा भाग होता त्याचा, आणि अशा पद्धतीने मी हे मार्क केलेलं आहे. बघा मी काय सांगत असते, छातीचा चौथा भाग प्लस अर्धा इंचाचं लूजिंग आणि त्याच्या पुढे 1.5 इंचाचं स्टिचिंग मार्जिन, अशा पद्धतीने माप आहे डीप नेकसाठी. 36 साईजचा हा ब्लाऊज आहे. आता मी काय करते इथे बघा, फ्रंटचं अस्तर घेतलेलं आहे आणि व्यवस्थित फोल्ड करून घ्यायचं आहे अस्तर. त्यानंतर आपल्याला याच्यावरती मार्किंग करायचं आहे गळ्याचं. गळा उंची मी 7वर मार्क करते, कारण मला 6.5 इंचाचा याचा गळा तयार पाहिजे. 3 इंच खालचा ब्रॉडनेस ठेवलेला आहे. गळा रुंदी मी याची 2.25 इंच ठेवलेली आहे. आपण याचं असा बॉक्स बनवायचा आणि याच्यामध्ये तुम्हाला जो पाहिजे तो शेप ड्रॉ करून घ्यायचा आहे. पंचकोनी असू देत, पान असू देत किंवा राऊंड शेप असू देत, कुठल्याही आकारामध्ये तुम्ही गळा बनवू शकता. त्यानंतर बघा वरून टक्स उंची टाका किंवा खालून टाका. मी अगोदर इथे काय करते, उंची व्यवस्थित करून घेते, म्हणजे 15 इंचावरती मार्क करते. आपण 15.5 कट केलेली आहे, फक्त कटोरीच्या उंचीमध्ये अर्धा इंच उंची आपल्याला वाढवायची आहे. फोल्ड बाजूकडून 4 इंचावरती मार्किंग करते, कारण फ्रंट हुक ब्लाऊज आहे हा, आणि खालच्या बाजूकडून 4 इंचावरती मार्किंग केले मी आणि अशा पद्धतीने प्रिन्सेस कटचा आकार देऊन घेतला. मुंडामध्ये अर्धा इंचाचा आपण टक्स कट करतो, कमरेवरती 2 इंचाचा कट करतो. कमरेवरती मी 2 इंच मार्किंग करून घेतलं आहे आणि अशा पद्धतीने ते प्रिन्सेस कटचा आकार देऊन घेतला. इतकी सोपी कटिंग आहे प्रिन्सेस कटची, अगदी 5 मिनिटात तुम्ही करू शकता. कुठल्याही साईजसाठी मी सगळ्या साईजचे प्रिन्सेस कटचे ब्लाऊज अपलोड केलेले आहेत चॅनलवरती आणि सगळ्या प्रकारचे आहेत. boat neck आहे, डीप नेक आहे, त्यानंतर बॅक हुक आहे, फ्रंट हुक आहे, सगळ्या प्रकारचे ब्लाऊज आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, कटोरीची उंची अशा पद्धतीने तिरकसमध्ये कट करायची आहे. बघा फिटिंगच्या बाजूकडे मी तिरकी लाईन मार्क केलेली आहे आणि हे असं कट करून घेतलं. त्याचबरोबर या भागातून सुद्धा हे अर्धा इंच वाढवलेलं कट करायचं आहे. ज्यांना कोणाला कटोरी खूप कमी पडते जॉईंट करताना त्यांच्यासाठी हे ट्रिक सांगितलेली आहे मी. आता आपल्याला गळ्याचं सुद्धा कटिंग करून घ्यायचं आहे इथे.
गळा कट झाल्यानंतर याचे दोन भाग करते मी, कारण हा फ्रंट हुक ब्लाऊज आहे. आता कटोरी झाली, आपलं बॅक झाला, आता फक्त बाही राहिलेली आहे. तर बाही याची शॉर्ट आहे, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे लॉंग शॉर्ट बनवू शकता. अस्तरला मी 4 फोल्ड करून घेतलेला आहे. उंची तयार ठेवायची आहे याची मला 5 इंच, तर मी 6 इंचावरती मार्किंग करणार आहे. तुमची बाही किती तयार करायची आहे बघा आणि त्याच्यामध्ये 1 इंच मार्जिनसाठी ॲड करा. घडी घेतलेली आहे मी याची 10 इंचाची, कारण 9.5 इंच आपण लूजिंग सहित चौथा भाग घेतलेला आहे. डाऊन तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे करू शकता, 3 इंच, 2.5 इंच आणि अशा पद्धतीने बाहीचा शेप देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर बघा बाहीचा राऊंड जो काही असेल त्याचा निम्मा भाग घ्या. तर याचा राऊंड आहे 7 इंच आणि 1.5 इंचाचं मार्जिन आहे आणि अशा पद्धतीने मी याला कट करून घेतलेला आहे. त्यानंतर असं याला मधून कट करून घेते, कारण अस्तर फोल्ड आहे खालच्या बाजूकडे. बाहीचा शेप मी इथे कट करून घेत आहे. बघा बाहीची घडी बऱ्याच जणांना कळत नाही किती घ्यायची. छातीचा चौथा भाग तुम्ही जेवढा टाकलेला आहे तेवढ्यापेक्षा अर्धा इंच जास्त माप घ्यायचं आणि घडी टाकायची. आणि हे सगळे अस्तरवरचे पार्ट मी मेन कपड्यावरती अर्धा इंच एक्स्ट्रा कट करून घेणार आहे. तर कपड्यावरचं कटिंग मी दाखवत नाही, डायरेक्ट कट करून घेतलेले आहेत पार्ट. चला तर आता आपण पटकन याची शिलाई कशी करायची आहे ते बघूयात. सगळ्यात अगोदर इथे मी फ्रंट पार्ट घेतलेला आहे आणि हे दोन्ही पार्ट बघा आपल्याला असे समोरासमोर ठेवायचे आहेत. त्यावरती अस्तर ठेवायचं आहे, सगळीकडे शिलाई करायची आणि एक्स्ट्रा कपडा कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर कटोरी पण सेम याच पद्धतीने आपल्याला तयार करायची आहे. पार्ट समोरासमोर ठेवायचे, त्याच्यावरती सगळीकडे शिलाई करायची आणि एक्स्ट्राचं जे काही कापड असेल ते कट करून काढायचं आहे. तर इथे कटोरी पण तयार झालेली आहे माझी. आता कटोरी जॉईंट कशी करायची हे तुम्हाला दाखवते. भरपूर व्हिडिओमध्ये मी अस्तर कसं जॉईंट करायचं हे नेहमीच दाखवलेलं आहे, तर आज अस्तर फक्त दाखवलेलं नाही जॉईंट कसं करायचं, तर ते तुम्ही करून घ्या. आता इथे मी बघा अर्धा इंचाचं मार्जिन घेऊन शिलाई करत आहे. प्रिन्सेस कटची कटोरी जॉईंट करताना मी नेहमी सांगते कमरेच्या बाजूकडून करायची, अर्धा इंचाचं मार्जिन घेऊन शिलाई करायची. कुठलाही पार्ट खेचायचा नाही, जो काही कमी जास्त होईल तो आपण मुंडामध्ये कट करत असतो. तर माझी दुसरी कटोरी पण इथे तयार झालेली आहे जॉईंट करून. आता काय करायचं आहे, आपण याला हुक आणि आईपट्टी लावायची आहे. हुक आईपट्टीसाठी आपण एक्स्ट्रा मार्जिन ठेवलेलं नाही, त्यासाठी फक्त 0.25 इंचाचं मार्जिन घेऊन हुक आणि आईपट्टी लावायची आहे. हुक आईपट्टी तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे उजव्या हातावर डाव्या हातावर करू शकता. तर इथे बघा मी लावत आहे ही हुक पट्टी, अस्तरची पट्टी घेतलेली आहे आणि इथे मी आतल्या बाजूकडे फोल्ड केलेली आहे पूर्ण पट्टी, वरून अर्धा इंचाची शिलाई देत आहे.
त्याच्यानंतर याचप्रमाणे आपण आयपट्टी लावायची आहे. आयपट्टीला मी काय करते, मेन कपड्याला अस्तर अगोदर जॉईंट करून घेते, कारण कपडा मेन आहे जो आहे तो ना खूपच पातळ आहे म्हणून. आणि मी नेहमी सांगत असते आयपट्टीसाठी तुम्ही मेन कपडा वापरायचा, त्यामुळे ब्लाऊजचं फिनिशिंग छान दिसतं. अस्तरची पट्टी नाही बनवायची, कारण ती एक्स्ट्रा असते आणि अस्तर धुतल्यामुळे एकदम मऊ पडतं, ती पट्टी खराब होते. त्यासाठी मेन कपडा वापरायचा, पट्टी मजबूत होते. आणि ही पट्टी बसवताना तुम्ही ब्लाऊजच्या उलट्या बाजूकडून बसवायची असते आणि सरळ बाजूकडे फोल्ड करायची असते. फक्त पाव इंचाचं मार्जिन घेऊन तुम्हाला ही पट्टी जॉईंट करायची आहे आणि मग सरळ भागाकडे याला फोल्ड करायचं आहे. तर इथे मी ही पट्टी फोल्ड करून घेत आहे बघा या पद्धतीने. आईपट्टीची साईज थोडी मोठीच ठेवायची आहे, साधारण 1.5 इंचाची तरी. त्यामुळे जे हुक लावल्यानंतर आतला जो ओपन भाग आहे ना तो दिसला जात नाही, यासाठी मी सांगत असते. एका त्यांची कमेंट आलेली होती की आईपट्टी मोठी का बनवायची, तर अशा पद्धतीने आईपट्टी पण लावून झाली. मध्यभागी आईपट्टीला एक शिलाई द्यायची आहे, म्हणजे त्याचं फिनिशिंग पण छान दिसतं. दोन्ही पट्ट्या जॉईंट झाल्यानंतर एकदा उंची चेक करायची, सेम आहे का, नसेल तर कट करून सेम करायचं आहे त्याला. त्यानंतर याचा जी मुंड्याची गोलाई आहे ना ती पण आपण कट केलेली नाही, तर ती देखील कट करायची आहे. क्रॉस कटिंग करायचं आहे बघा कटोरीच्या बाजूकडे, ज्याप्रमाणे मी मार्क केलेला आहे ना तसंच, कारण बॅकमध्ये पण आपण ते कटिंग करतो. त्यानंतर मुंड्याची गोलाई कट करायची आहे. तर इथे एकावर एक पार्ट ठेवायचे, हवं तर असं पिन लावून घ्या जेणेकरून तुमचे पार्ट मागे पुढे होणार नाहीत. आणि अर्धा इंचाचं मार्किंग करूनच गोलाई कट करायची, डायरेक्ट कट करायची नाही, कारण ती जास्त पण कट होऊ शकते. जास्त गोलाई कट झाली की मुंड्यामध्ये ब्लाऊज खेचला जातो, पूर्णपणे फिनिशिंग त्याचं खराब येतं. म्हणून तुम्हाला अशा पद्धतीने याला मार्क करून कट करायचं आहे. आणि ते पण मी व्यवस्थित करून घेतले बघा. हे सगळं व्यवस्थित झाल्यानंतर मग आपण याला कंबरपट्टी जॉईंट करायची आहे. अर्धा इंचाचं मार्जिन घेऊन कंबरपट्टी जॉईंट करायची आहे. इथे बघा बाहेरच्या बाजूकडे एक शिलाई द्यायची आहे पट्टी करून, मग पट्टी पूर्णपणे आतमध्ये फोल्ड करायची आणि किनारीला याच्या शिलाई देऊन घ्यायची आहे. सेम याच पद्धतीने दुसऱ्या पार्टला सुद्धा आपण पट्टी लावून घेणार आहोत. खूप सोपा आहे प्रिन्सेस कटचा फ्रंट बनवणं. बॅकसाठी तुम्ही कुठलीही डिझाईन करू शकता, कुठल्याही साईजसाठी तुम्ही ब्लाऊज बनवू शकता एवढ्या सोप्या पद्धतीमध्ये आणि एवढ्या छान फिनिशिंगमध्ये. मी सगळ्या साईजचे ब्लाऊज आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, तुम्ही जाऊन बघू शकता. 28 पासून 40-42 साईजपर्यंत प्रिन्सेस कट ब्लाऊज अपलोड आहेत डीप नेकमध्ये, प्रिन्सेस कटमध्ये, तर नक्की जाऊन बघा. त्यानंतर इथे मी गळा उंची एकदा चेक करते बघा व्यवस्थित खालून आणि मगच त्याचं कटिंग करायचं आहे, कारण हे दोन्ही पार्ट सेम असायला हवेत. सेम झाल्यानंतरच याला पायपिंग करायचं आहे. पायपिंगसाठी इथे मी बघा क्रॉस पट्टी घेतलेली आहे 1.5 इंचाची कट करून आणि इथे गळ्यावर लावत आहे. गळ्यावरती लावताना फक्त आपल्याला 0.25 इंचाचं मार्जिन घेऊन एकेरी पट्टी जॉईंट करायची आहे. त्यानंतर आपल्याला ही पट्टी आतमध्ये फोल्ड करायची आणि वरून एक शिलाई देऊन घ्यायची आहे. जी आपली पट्टी बनत आहे फोल्ड केल्यानंतर त्याची साईज फक्त अर्धा इंचाला 1 पॉईंट कमी एवढीच ठेवायची आहे, जास्त मोठी पट्टी बनवायची नाही, नाहीतर मग गोट पलटी पडतो किंवा उलटा होतो आणि मग पूर्ण त्याचं फिनिशिंग खराब दिसतं. त्यासाठी जास्त मोठी पट्टी बनवायची नाही. आतला एक्स्ट्रा झालेला कपडा सगळा कट करून काढायचा आणि याचं पायपिंग बनवायचं आहे. पायपिंग बनवण्यासाठी तुम्ही अस्तरचा कपडा वापरू शकता जर गोल्डन असा नसेल तर. आणि समजा तुम्हाला पायपिंग बनवायचं नाही, पट्टी गोट करायचं आहे तर पूर्णपणे पट्टी आतमध्ये फोल्ड करा आणि याचा पट्टी गोट बनवा. पायपिंग पाहिजे असेल तर पायपिंग बनवा, हवी तेवढी छोटी मोठी साईज याची करता येते. दोन्ही बाजूकडचं माझं पायपिंग झालेलं आहे. आता इथे मी बॅक पार्टला अस्तर जॉईंट करून घेते. बघा मी नेहमी सांगत असते अस्तर कसं जॉईंट करायचं, तर याला मी सगळीकडे अगोदर पिना लावून सगळीकडे शिलाई करणार आणि साईडचा जो काही एक्स्ट्राचा कपडा आहे तो कट करून घेणार आहे. तर इथे बघा माझा हा बॅक पार्ट आता तयार झालेला आहे. मी अस्तरची शिलाई दाखवलेली नाही, याची अस्तर जॉईंट केलेली. तर अशा पद्धतीने इथे मी हा पार्ट तयार करून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, याला सेंटर लाईन मार्क करायची आहे, जी आपण नेहमी करत असतो गळा बनवण्यासाठी. त्यामुळे गळा ब्लाऊजचा अगदी सरळ येतो, अजिबात क्रॉस वगैरे होत नाही. व्यवस्थित सेंटर लाईन मार्क करायचं आहे. पेपरवरती गळ्याचं कटिंग करतोय. 11 इंच याची उंची मी मार्क केलेली आहे. बघा 10.5चा मला गळा तयार हवा आहे. 2.5 इंच गळा रुंदी घेतलेली आहे बॅक पार्टची आणि उंची किती मार्क केलेली आहे मी सांगितलेलं आहे अगोदर तुम्हाला. याच्यामध्ये असा व्ही शेप करायचा आहे तर मार्क करून घेतलेला आहे मी, बाहेरून 1 इंच वाढवून कटिंग केलेलं आहे. आता हेच मार्किंग आपल्याला दुसऱ्या बाजूकडे डार्क करून घ्यायचं आहे, जे पुसट दिसतं. या पद्धतीने जर तुम्ही गळे बनवले तर तुमचे गळे अजिबात पसरट होणार नाहीत किंवा वाकडे तिकडे होणार नाहीत, साईज कमी जास्त होणार नाही आणि फिनिशिंग अगदी प्रॉपर येणार आहे. तर तुम्ही या पद्धतीचा वापर करू शकता. गळा पेपरवरती व्यवस्थित मार्क करून झाल्यानंतर अस्तरवरती जॉईंट करून घ्यायचा आहे. तर या कस्टमरला व्ही शेपमध्ये गळा पाहिजे होता, अगदी स्ट्रेट व्ही नको होता, थोडासा कर्वमध्ये पाहिजे होता, तर तसाच मी मार्क केलेला आहे. तुम्ही इथे कुठल्याही आकाराचा गळा बनवू शकता जो तुमच्या मनात असेल तो. त्यानंतर बघा अस्तर मी शिलाई करून घेतल्यानंतर साईडने याला फोल्ड करून घेतीये अशा पद्धतीने. तर व्यवस्थित अस्तर साईडने फोल्ड करायचं आहे. फोल्ड झाल्यानंतर आपण ह्याला मेन पार्टवरती जॉईंट करणार आहोत. मेन पार्ट घ्यायचा आहे, सेंटर लाईन आपण अगोदरच मार्क करून ठेवली म्हणून त्याच्यावरती मी ठेवलेला आहे अस्तर. वरती पेपर असायला हवा याचा. सेंटर लाईनला सेंटर लाईन मॅच करून ठेवायची, हवं तर मध्यभागी एक पिन लावा तुम्ही, जेणेकरून मागे पुढे कपडा होणार नाहीये. आणि जे आपण गळ्याचं मार्किंग केलेलं आहे बरोबर त्या मार्किंगवरूनच तुम्हाला शिलाई देऊन घ्यायची आहे.
शिलाई झाल्यानंतर आतमधून याचं कटिंग करायचं आहे. कटिंग करताना अर्धा इंचाचं मार्जिन ठेवून कट करा. कोपऱ्यामध्ये व्यवस्थित कट द्या. त्यानंतर पूर्ण गळ्यावरती असे छोटे छोटे कट द्या, त्यामुळे पेपर आतमध्ये सहजरित्या फोल्ड होईल. तर इथे मी पेपर आत फोल्ड करून वरून एक फिनिशिंगची शिलाई देऊन घेत आहे. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला इथे शिलाई देऊन घ्यायची आहे. जास्त याच्यावरती खडे वगैरे असतील तर ते अगोदरच काढून घ्या, नाहीतर मग मशीन खराब होते. तर तेवढी काळजी घ्यायची आहे आपल्याला. बऱ्याच वेळा काय होतं, जास्त असे वर्क असलेले ब्लाऊज येतात आणि शिलाई करताना भरपूर खडे जे त्याचे जे स्टोन असतात ते शिलाई करताना मध्ये मध्ये येतात, त्यामुळे आपली सुई तर खराब होतेच पण सेटल पण खराब होतं. तर त्याची काळजी घ्यायची आहे. एक्स्ट्राचे झालेले धागेदोरे कट करायचे आहेत. ब्लाऊज पूर्ण झाला की गळ्याला साईडने हात शिलाई देऊन घ्यायची आहे. या ब्लाऊजला अजिबात या कस्टमरला लेस वगैरे नको होती म्हणून मी काहीही लावलेलं नाही, पण तुम्हाला लेस वगैरे लावायची असेल तर तुम्ही गळ्याच्या साईडने लावून घेऊ शकता. इथे मी अर्धा इंचाचं मार्जिन घेऊन शिलाई केलेली आहे टक्सची. तर अर्धा इंच रुंदी आणि 4 इंच उंची या साईजचा हा टक्स घेतलेला आहे. बघा साईड पार्ट फक्त सेंटरपर्यंत फोल्ड करायचा आणि त्या भागावरती टक्स शिलाई देऊन घ्यायची आहे. कुठल्याही साईजसाठी असू द्यात, माझी पद्धत टक्स शिलाईची हीच आहे. तरी अशा पद्धतीने टक्स शिलाई झाली. त्याच्यानंतर याला काय करायचं, क्रॉस कटिंग करायचं आहे फिटिंगच्या बाजूकडे अर्धा इंच, तरी असं मार्क करायचं आणि हे कट करायचं आहे. जे आपण फ्रंटमध्ये पण केलेलं होतं तर बॅकमध्ये सुद्धा. त्यानंतर बघा याला कंबरपट्टी जॉईंट करायची आहे. तर अर्धा इंचाचं मार्जिन घेऊन आपल्याला शिलाई करायची आहे पट्टीची. पट्टी मी फोल्ड घेतलेली आहे, तुम्ही ते सिंगल पट्टीचाही वापर करू शकता. व्यवस्थितरित्या अर्धा इंचाचं एकसारखं मार्जिन घेऊन पूर्ण कमरेवरती ही पट्टी जॉईंट करायची आहे. त्यानंतर बघा पट्टी बाहेरच्या बाजूकडे करायची आणि एक शिलाई देऊन घ्यायची आहे याच्यावरून. तर काय होतं, पट्टी आतमध्ये मग सहज फोल्ड होते, त्याचं अस्तर वगैरे दिसत नाही किंवा मेन कपडा पण आपला आतमध्ये फोल्ड होत नाही. आता याच्या किनारीला शिलाई देऊन घ्यायची आहे. बघा हा प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे, तर फ्रंटला पण आपण ही पट्टी जॉईंट केलेली आहे. ब्लाऊज पूर्ण झाल्यानंतर याला काय करायचं आहे, पूर्ण कमरेला हात शिलाई देऊन घ्यायची आहे. गळ्यावरती हवं तर तुम्ही लेस लावू शकता. या कस्टमरला मध्यभागी फक्त एक बो लावायचा आहे, तर मी ते शेवटी लावेन, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे त्याला कस्टमाइज करू शकता. बघा जे काही शोल्डर आपलं कमी जास्त झालेलं आहे ते लेवल करून घ्या एकसारखं आणि त्यानंतर मग आपण बाही तयार करूयात. बाहीसाठी अस्तरला आणि मेन कपड्याला मी सेंटर मार्क करते, कारण त्याच्यावरती जे वर्क आहे ते बरोबर त्या भागावरती येईल. आणि ते एक पिन लावते, कारण असा जर सिल्कचा कपडा असेल ना तर शिलाई करताना खूप इकडे तिकडे होतो आणि त्यामुळे शिलाई व्यवस्थित होत नाही, म्हणून पिना वगैरे लावून सेट करू शकतो आपण त्याला. आणि बघा याला पलटी करून बनवायचं आहे, तर मी काय केलं, खालच्या बाजूकडून अर्धा इंचाचं मार्जिन घेऊन शिलाई केलेली आहे. सरळ बाजूकडे अस्तर आहे याचं, हे आतमध्ये फोल्ड करणार आहोत आपण याला. आता खालून एकसारखी माझी शिलाई आलेली नव्हती, एकसारखं मार्जिन नव्हतं गेलेलं, तर मी पुन्हा एकदा अर्धा इंच मार्जिन घेऊन व्यवस्थितरित्या याची शिलाई करते. त्यानंतर अस्तर बाहेरच्या बाजूकडे करायचं आणि याच्यावरून एक शिलाई देऊन घ्यायची आहे.
बघा इथे मार्जिन अस्तरच्या बाजूकडे असायला हवे आणि मग शिलाई द्यायची. त्यानंतर पूर्ण अस्तर आतमध्ये फोल्ड करायचं आणि याच्या किनारीला शिलाई देऊन घ्यायची आहे. बाहीचा जर कपडा तुमचा कमी असेल तर अगोदरच त्याला जॉईंट वगैरे देऊन घ्या आणि छोटासा जॉईंट द्यायचा असेल तर वरून देता येतो आणि बऱ्याच व्हिडिओमध्ये मी दाखवलेला आहे तो कशा पद्धतीने द्यायचा. पण अगदीच मोठा जॉईंट असेल तर अगोदर मेन कपड्यालाच जॉईंट देऊन घ्या, कारण बघा रुंदीमध्ये बाहीचा कपडा एक एक ब्लाऊज पीसचा पुरत नाही, तर त्याला थोडंसं ॲडजस्ट करावं लागतं आपल्याला. तर इथे मी वरून एक शिलाई देऊन घेतलेली आहे. त्यानंतर एक्स्ट्राचा जो काही कपडा आहे तो आता कट करून घेते. हा ब्लाऊज मी तुम्हाला अगदी फिटिंगपर्यंत दाखवणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अगदीच तुम्ही नवीन असाल तरी देखील हा ब्लाऊज बनवताल, इतक्या सोप्या पद्धतीमध्ये मी दाखवलेला आहे. सेंटर लाईन मार्क करायची आहे बाहीला, त्याचबरोबर पुढच्या मुंड्याचा आकारसुद्धा मार्क करायचा आहे. याचप्रमाणे माझी दुसरी बाही तयार झालेली आहे. दोन्ही एकत्र ठेवायच्या, आतली जी सरळ बाजू आहे ती आत असायला पाहिजे दोन्हीची पण, आणि मगच मुंड्याचं कटिंग करायचं आहे. त्याचबरोबर दोन्ही बाहीची साईज आहे ती एकसारखी करायची आहे, कमी जास्त नको आहे आपल्याला. ज्या बाजूकडे आपण पुढचा मुंडा कट केला त्या बाजूकडे मार्किंग करून ठेवायचं, म्हणजे लक्षात येतं बाही जोडताना की पुढचा भाग कुठला, पाठीमागचा भाग कुठला. सेंटर लाईन मार्क करायची. आता बघा मुंड्याचं कटिंग केल्यामुळे इथलं अस्तर आहे ते ओपन झालेलं आहे, तर इथे मी अगोदर एक एक शिलाई देऊन घेते आणि मग मार्किंग करून ठेवते. आपण नेहमी सेंटरपासून बाही बसवतो म्हणून सेंटर लाईनसुद्धा मार्क करायची आहे. यामुळे काय होतं, ब्लाऊज आपला अगदी पटकन तयार होतो. तुम्ही बाही अगोदर पण तयार करून ठेवू शकता, शेवटी तयार करू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. तर इथे बघा आपला बॅक अगोदरच तयार झालेला आहे. याचे शोल्डर आपण जॉईंट करून घेऊयात. शोल्डर जॉईंट करण्यासाठी आपल्याला अर्धा इंचाचं मार्जिन घ्यायचं आहे शिलाईला आणि डबल शिलाई देऊन घ्यायची आहे. त्याचबरोबर मुंड्याच्या बाजूकडे उंची एकदा चेक करायची, कमी जास्त असेल तर कट करून लेवल करून घ्यायची आहे. जर नाही लेवल केलो, कमी जास्त असेल तर काय होणार आहे, मुंड्यातले जॉईंट आपले एकसारखे येणार नाहीत, फिटिंगमध्ये बराच फरक पडणार आहे. म्हणून ते चेकिंग केल्याशिवाय बाही जॉईंट करायची नाही. त्याचबरोबर लगेच शोल्डर पट्ट्या दोन्ही सेम आहेत का हे देखील चेक करायचं आहे. बऱ्याचदा त्यासुद्धा छोट्या मोठ्या होऊ शकतात, चेक केल्याशिवाय बाही जॉईंट करायची नाही. सगळं चेकिंग झाल्यानंतर आता मी बाही जॉईंट करत आहे. जे शोल्डरचं मार्जिन आहे ते पाठीमागच्या बाजूकडे करायचं आहे आणि मग बाही सेंटरपासून जॉईंट करायची आहे. अर्धा इंचाचं मार्जिन घेऊन बाही बसवायची. बाही बसवताना कुठल्याही प्रकारची ओढाताण करायची नाही. अर्धा इंच बाही आपली जास्त जरी झाली तर ती आपण क्रॉसमध्ये कट करून काढतो, तर हे लक्षात ठेवा आणि अशा पद्धतीनेच शिलाई करा. बऱ्याच जणांना सवय असते बाही कमी पडली म्हणून ओढून ताणून लावतात, त्यामुळे ब्लाऊजचं फिनिशिंग खूप खराब होतं. तर ते करण्याची काहीच गरज नाही आहे अशा पद्धतीच्या कटिंगमध्ये. तर हा पूर्ण ब्लाऊज मी तुम्हाला दाखवते, त्यामुळे तुमच्या लक्षात येईल.
इथे बघा एक्स्ट्रा झालेली बाही मी कट केलेली आहे. त्यानंतर आपल्याला इथे कमरेचा सेंटर काढायचा आहे आणि ब्लाऊज सरळ बाजूकडून अगोदर जोडून घ्यायचा आहे. ब्लाऊज जोडताना सेंटरपासून जोडायचा, आयपट्टी असेल तर सेंटरच्या पुढे ठेवा, त्यानंतर हुकपट्टी असेल तर सेंटरवरती ठेवा आणि मग ब्लाऊज कमरेमध्ये जॉईंट करून घ्या. तर इथे मी ब्लाऊज हा जॉईंट करून घेत आहे. जे काय आपलं एक्स्ट्रा होईल ते आपण कट करून काढत असतो. तर बघा असं क्रॉसमध्ये कपडा कमी जास्त होतो, तो खरं तर बॅक पार्टमध्ये नाही व्हायला पाहिजे कटिंग, कारण बॅक आपला ॲक्युरेट असतो, फ्रंटच झाला तर अर्धा इंचाने मोठा होतो. पण ते थोडंसं आपलं मार्जिन कमी जास्त झाल्यामुळे माझ्याकडून बॅक पार्ट हा मोठा झालेला आहे आणि फ्रंट छोटा, तर मी त्याचं कटिंग करून घेते. बघा जास्त फरक नाही पडला पाहिजे, अगदी पाव इंचाचा फरक असेल तर त्यांनी काहीही फरक पडत नाही. तसंही आपण मार्जिन 1.5 इंच ठेवलेलं आहे. आता बघा इथे आपल्याला ब्लाऊज उलटा करायचा, दोन्ही बाजूकडे काय करायचं आहे, एक एक शिलाई देऊन घ्यायची आहे आणि मग फिटिंगचं माप टाकायचं आहे. ब्लाऊजच्या कमरेचं जे फिटिंग आहे ना ते चारही भागात सेम व्हावं अशासाठी आपण ही फिटिंगची पद्धत वापरतो. बऱ्याच वेळा ब्लाऊज एकाकांचे पाहिले तर काय असतं, कंबर छोटी मोठी असते, पुढची छोटी असते, कोणाची मोठी असते. तर अशा पद्धतीने फिटिंग हे बरोबर नाही. अशा पद्धतीने जर तुम्ही फिटिंग केलं तर तुमचा ब्लाऊज खूप छान फिटिंगला बसतो, फिनिशिंग चांगलं दिसतं. तर इथे दोन्ही बाजूकडे माझी शिलाई देऊन झालेली आहे. आता ब्लाऊजची मापं टाकूयात आपण, जे काय असतील ते. कमरेचा चौथा भाग होता 7.5 इंच, छातीचा चौथा भाग होता 9 इंच. तर बघा इथे मार्क करायचा आहे. मी लुजिंगसहित माप नाही टाकत आहे, डायरेक्ट फिटिंगचं टाकते. आणि बाहीचा दंडघेर किती होता आपला 7 इंच. हे तिन्ही मापं टाकल्यानंतर इथे आपल्याला काय करायचं आहे, मार्किंग करायचं आहे तीनही पॉईंट मिळवून आणि शिलाई करायची. तर अशा पद्धतीने अगदी सरळ रेषेमध्ये तुमचं देखील फिटिंग यायला हवं आहे. आणि याच्या साईडला आणखीन एक्स्ट्रा 2 ते 3 शिलाई देऊन घ्यायच्या आहेत, पाव इंच मार्जिन ठेवून. खूप अर्जंट हा ब्लाऊज द्यायचा होता, त्यातूनच हा तुमच्यासोबत मी व्हिडिओ शेअर केलेला आहे. एका ताईंची कमेंट होती की आम्हाला 36 साईजचा ब्लाऊज दाखवा प्रिन्सेस कटमध्ये, डीप नेकमध्ये, तर हा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. या ब्लाऊजसाठी तुम्ही लॉंग स्लीव्ज बनवू शकता, शॉर्ट स्लीव्ज बनवू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. त्यानंतर बघा छातीचा चौथा भाग जो काय असेल तो आणि दंडघेर अर्धा भाग घ्यायचा. दंडातलं लुजिंग तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. कमरेत अजिबात लुजिंग ठेवायचं नाही. कस्टमर नवीन असेल, पहिल्यांदाच ब्लाऊज देत असाल तर छातीच्या चौथ्या भागामध्ये जे आपण अर्धा इंचाचं लुजिंग ठेवलेलं आहे त्याप्रमाणे फिटिंग करा आणि मग ब्लाऊज द्या. बघा किती लूज होतोय आणि मग एखादी शिलाई करून द्या. नसेल माहिती असेल त्यांचं फिटिंग तर डायरेक्ट त्या चौथ्या भागाने फिटिंग केला तरी देखील चालेल, ब्लाऊज अगदी परफेक्ट बसतो. सगळीकडे मी इथे शिलाई देऊन घेतलेली आहे.
एक्स्ट्राचे धागेदोरे कट करून घ्यायचे आहेत. पाठीमागे इथे मी राहिलेल्या कपड्याचा एक बो करून लावणार आहे, त्यामुळे याचा लुक अगदी छान दिसतोय. तर अशा पद्धतीने आपला हा पूर्ण ब्लाऊज तयार झाला. तुम्हाला आजचा ब्लाऊज माझा कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करून ठेवा, म्हणजे व्हिडिओ अपलोड झाला की त्याची नोटिफिकेशन तुम्हाला भेटते. त्याचबरोबर ज्यांना कुणाला आपल्या पेपर कटिंगची ऑर्डर द्यायची आहे त्यांच्यासाठी मी स्क्रीनवरती माझा व्हॉट्सॲप नंबर दिलेला आहे, तर त्या नंबरवरती तुम्हाला मला मेसेज करायचा आहे आणि पेपर कटिंगच्या डिटेल ज्या आहेत त्या तिथेच भेटतील. तर नक्की सांगा आजचा ब्लाऊज कसा वाटला. चला तर मग पुन्हा भेटूयात आपण अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.